हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? तर आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर सगळ्यांचा दिवस सुखात, आनंदात, समाधानात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे संडे, तर आम्ही चाललो आहे थोडंसं मार्केटला, भाजी मार्केटला. तर म्हटलं चला भाजी वगैरे घेऊन येऊ. तर संडेच्या दिवशी चांगले भाजी वगैरे असतात आणि फ्रेश पण माल असतो संडेला आणि गुरुवारी, म्हणजे नाही का रविवारी आणि गुरुवारी असं 2 दिवस असतो, म्हणजे चांगली भाजीपाला भेटतो. असं तर आठवडाभरच भाजीपाला तिथं भेटतो त्या मंडईमध्ये, कारण की ती आमच्या इथली सगळ्यात मोठी मंडई भरते. तर प्रांजलची आत्या म्हणजे रिया आणि मी चालली आहे, प्रांजल पण आहे सोबत. तर त्या दोघीजणी गेले आता दळण टाकायला. तर मी माझं आवरत होती तोपर्यंत, तर ते बोलले चला मी दळण टाकून येते. म्हटलं ठीक आहे ये दळण टाकून. तर मी पण आवरले, आता माझं पण आवरले. तर मला पिशवी सापडत नाही आहे, कुठं ठेवली काय माहीत नाही. आता पिशवी शोधते, पिशवी सापडत नाही. तर चला आता मी एकदा पिशवी शोधते आणि मग परत तुम्हाला मी भेटते, कारण की गॅलरीत ठेवलेली मी पिशवी. कुठं गेली पिशवी काय माहीत नाही. 2 पिशवी. तर चला पिशवी पण भेटली, आली. तर चला आता जाऊया.
कधी पण
हाय, आता आम्ही चाललोय मार्केटला.
हाय का
हाय, चाललोय आम्ही मार्केटला ना प्रांजल?
हाय
मस्त शिरळ पडले ग, आबाळ आले. काय असं करते बाबू? मार्केटला पण असंच असणार आहे आज.
काय बघायचं? आता आम्ही आलोय भाजी मंडईमध्ये. गच्च गर्दी आहे, खूप गर्दी आहे इथं. फ्रुट्स मार्केट पण आहे इथं शेजारी. काय घ्यायचं? नाही, नंतर घेऊ आपण. आत्याला येऊ दे. आत्या येते अजून. खूप गर्दी आहे. हा बाबू, काय घ्यायचंय? काय घ्यायचं? केळीचे चिप्स घ्यायचे? हे लॉलीपॉप कसं आहे? लॉलीपॉप 5 रुपयाचा द्या एक.
काकडी 20, कैरी 40, काकडी 20, कैरी 40, काकडी 20, कैरी 40,
प्रांजलचं इथं काही निघतं मध्येच.
काकडी 20, कैरी 40.
तर आत्ताच मी मार्केटवरून घरी आलेली आहे आणि बाहेर पूर्ण आवाज चालू होता डीजेचा, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर मार्केटला पण खूप गर्दी होती, त्यामुळे काय तुम्हाला पूर्ण गल्ली गल्ली दाखवता नाही आली किंवा मार्केटला खूप गर्दी असल्यामुळे तुम्हाला काय काय दाखवता आलं नाही. तर बघा, आता घरी आल्यावरच मी डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण की दोघींच्या दोन पिशव्या होत्या. त्यानंतर आम्ही फ्रूट्स पण घेतले, आणखीन पूर्ण गच्च जागा म्हणजे भरली होती, त्यामुळे म्हटलं आता काही शूटिंग करायला वेळ नाही आहे. तर हे बघा, सगळ्या भाजी वगैरे आणल्या आहेत, शेवगा आणलं आहे, मेथी, परत भोपळा, काकडी आणली आहे. तर गावाकडे डांगर म्हणतात, इथं लाल भोपळा म्हणतात. तर मेथीच्या 2 जुड्या आणल्यात, टॉमॅटो आणले 1 किलो. तर असे सगळ्या आठवड्याचे मी एकदाच भाजीपाला घेत असतो आणि आम्ही दर संडेला दोघी पण जात असतो, संडेला नाही तर मंडेला, असं तिला सुट्टी असते त्यावेळेला आम्ही जातो मग दोघी पण. तर आज काय ऑटोने नव्हतो गेलो, नाहीतर मग दरवेळेला ऑटोने जातो. मागच्या वेळेस पण बाईकवरच गेलो होतो आणि यावेळेस पण बाईकवरच गेलो. तर आठवड्याभराच्या भाजीपाला वगैरे घेऊन आलो. तर हे बघा, हे गाजर आहे, हे वर्षभर चालतात आणि खायला पण खूप गोड असतात. त्यानंतर बीट आणलेत आणि तोंडली आणली आहे, परत घोसाळे आणले, भेंडी आणली आहे, भोपळा आणला आहे, सगळ्या सगळ्या भाज्या आणल्या आहे. म्हणजे कसं रोज प्रांजलच्या पप्पांना डब्बा द्यावा लागतो आणि मग सकाळी भाज्या नसल्या फ्रीजमध्ये तर मग काय करू काय करू असं होतं, आणि नसल्यावर पण काय करू काय करू आणि आणल्यावरती पण असं होतं आता कोणती करू भाजी. तुमच्यासोबत पण असंच होतं का, भाजी नसल्यावर पण आता काय करू आणि आल्यावरती आता कोणती करू असं होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, फ्रेश फ्रेश भाजीपाला आणला आहे सगळा. आता डायरेक्ट पुढल्या आठवड्यातच जायचं भाजीला. तर बघा आता हे सगळं चाललं आहे. तर आता या सगळ्या भाज्या आणल्या आहे. आता या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवायच्या पॅक करून, म्हणजे व्यवस्थित राहतील. तर शेवगा कसा ठेवते मी तुम्हाला दाखवते फ्रीजमध्ये. तर बघा सगळ्या भाज्या ठेवल्या, कांदे लसूण वगैरे सगळे आणलं होतं. लसूण तर होता पण कांदे बटाटे पण आणले होते, ते पण ठेवले. आणि डब्बा फ्रीजचा पूर्ण भाजीचा पूर्ण भरून गेला. त्यानंतर बघा मी हा जो माझ्याकडे प्लास्टिकचा डब्बा आहे का त्याच्यामध्ये मी पूर्ण शेवग्याच्या शेंगा अशा कट करून ठेवल्या. 10 ते 15 दिवस ह्या शेवग्याच्या शेंगाला काहीच होत नाही. तर अशा डब्यामध्ये करून ठेवायच्या म्हणजे चांगल्या राहतात. तर त्यानंतर आता सगळं आवरलं आणि मग प्रांजलचं 2 दिवसापासून चालू होतं, मम्मी गुलाबजामुन बनव, गुलाबजामुन बनव. पॅकेट तर मी डिसेंबर जानेवारीमध्येच आणून ठेवलं होतं, पण घराचं शिफ्टिंग वगैरे होतं त्यामुळे काही करणं झालंच नाही गुलाबजामुन. तर आज 2 दिवस झाले तिने बघितलं तर तिचं चालू होतं कर ना मम्मी, कर ना मम्मी गुलाबजामुन. तर मग आज फायनली घेतले करायला. तर मी चितळ्याचं गुलाबजामुनचं पॅकेट वापरते. तर बघा खूप छान होतात बरं का याचे गुलाबजामुन. मी बऱ्याच वेळा याचेच गुलाबजामुन करते या पॅकेटचे. पहिले मी जे गिफ्ट्स होतं ना गुलाबजामुनचं पॅकेट ते यूज करत होते, पण त्याचे मला काय एवढे खास वाटत नव्हते नाही का, असे त्याला चिरा पडायच्या, तर एकजीव होतच नव्हतं. तर याला खूप एकजीव होत होते. तर मग मी कंटिन्यू कधी आणायचं असेल तर हेच आणते. त्यानंतर 1 किलो साखर घेतली, कारण की अर्धा किलोचं गुलाबजामुनचं पॅकेट होतं, तर त्याच्यासाठी मी 1 किलो साखर घेतली. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं आणि मग आता याचं पाक बनवायचं आहे. तर आता मी पाक वगैरे सगळं बनवणार आहे. तर याच्यावर आता याला गॅसवर ठेवते, साखर विरघळून द्यायची आणि मस्तपैकी 2 उकळ्या काढायच्या. याला काय आपल्याला एकदम लाडूला पाक करतो तसं पाक लागत नाही, एकदम पातळ पाक लागतो, कारण की गुलाबजामुन पण भिजायला पाहिजे. तर इथं गुलाबजामुन जे आहे ती मी आता करून घेते. तर बघा आता इथं गुलाबजामुन मी तळतीये मस्त. आता गोल गोल सगळे गुलाबजामुन करून घेते आणि व्यवस्थित फ्राय पण करायचे. गुलाबजामुन करत असताना ना कमी गॅसवरच तळावं लागतात बरं का, नाहीतर मग गुलाबजामुन आहे ना कच्चे राहतात आतमध्ये. तर एकदम गॅस कमी ठेवायचा आणि व्यवस्थित तळून घ्यायचे. वेळ लागतो तळायला, तर नाहीतर मग कच्चे राहतात. तर त्यामुळे मी आता व्यवस्थित सगळे तळून घेते. बघा असा गोल्डन कलर येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे. बघा आता हे सगळे गुलाबजामुन मी तळलेले आहे. आता याला सगळे मी एका पातेल्या म्हणजे पातेल्यामध्ये नाही टाकत, लगेच एका प्लेटमध्ये काढून घेते. तर चला आता मी फटाफट सगळे गुलाबजामुन तळून घेते. आणि एकीकडे आता दुसऱ्या गॅसवरती माझा पाक पण बनवायचा चालू आहे, तोपर्यंत तळायचं पण होईल आणि पाक पण होईल.
तर बघा इथं आपला पाक पण तयार झाला आहे आणि आता जसे जसे गुलाबजामुन तळत आहे तसं तसं मी आता त्या पाकांमध्ये टाकून देणार आहे गुलाबजामुन. आणि प्रांजल वरती गेली होती आत्याकडे, ती पण आत्ताच आली आहे. दूध गरम करून ठेवलं आहे, तर तिचं चालू आहे आता जे तळलेले गुलाबजामुन तेच खायचं काम चालू आहे. तर बघा इकडे माझी मस्त चालू आहे गुलाबजाम तळायचे, पाकात टाकायचे. किती सुंदर झाले बघा, अर्धा किलो गुलाबजामुन मस्त दिसत आहे एकदम. बाहेरचा आवाज चालू आहे त्यामुळे आवाज येत नाही आहे, म्हणून व्हॉइस ओव्हर करते. तर बघा सगळे गुलाबजाम आपले तिथं रेडी झालेले आहे. तर मस्त दिसत आहे. प्रांजल पण खूप खुश होणार आहे आता, कारण की प्रांजलला तर आवडतातच, खूप आवडतात गुलाबजाम. तर झाली इथं गुलाबजामची रेसिपी. आवडली का तुम्हाला?